नुकसान अंदाजे एक ते सव्वा एकरपर्यंत नुकसान, म्हणजे अंदा अंदाजे क्षेत्र राखेने बाधित झालेलं आहे.
राख दिसतो. नारायण शेळके आहे. गट नंबर सातशे दहा मोजे वरणगाव शिवार हे आमच्या स्वतःच्या मालकीचे शेत आहे. यामध्ये दीपनगर औष्णिक विद्युत केंद्राने राख वहन करणाऱ्या राख पा- वाहिन्या टाकल्या टाकण्यासाठी चोपन्नार एवढे जमीन आमच्याकडून संपादित केलेली होती. पण त्याच्यापेक्षा चोपन्नार व्यतिरिक्त आमची अ, र- महानिर्मिती कंपनी ही आहे, ते अ, क्षेत्रफळ आमचे अधिक वापरत आहे. याच्या वारंवार तक्रारी दोन हजारपासून मी लेखी स्वरूपात महानिर्मिती कंपनीकडे करत आहोत आणि आताही मागच्या महिन्यात अकरा तारखेला मी प्रदूषण अ, खात्याकडे अ, वि- उपविभागीय अधिकारी यांच्याकडे मी एक अ, तक्रार केली केलेली होती किंवा अ, दीपनगरची राखवण करणाऱ्या राख वाहिन्या ह्या वारंवार गळती होऊन आमच्या शेतात मोठ्या प्रमाणावरती प्रदूषण होत आहे. तरी अ, म- प्रदूषण खात्याने अ, कृषी सहाय्यक कृषी खात्यांना भुसावळ यांच्याकडे लेखी स्वरूपात पत्र दिले की स्व सदर गट नंबर सातशे दहाची स्वतः जाऊन आपण पाहणी करून योग्य तो रिपोर्ट अ, वरती अ, द्यावा. तरी त्या त्यांच्या विनंतीला मानून आज अ, रोजी एकवीस ता एकवीस अ, चार ना एकवीस एक- बा- बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी कृषी खात्याचे कृषी साहेब बा बावीसकर साहेब व कुटडे साहेब आमच्या शेतात येऊन त्यांनी स्वतः सातशे दहा गट नंबरची पाहणी करू असून त्यांच्या पण निदर्शनात आले आहे की चोपन्नार व्यतिरिक्त कमीत कमी अंदाजे दीड एकर क्षेत्र हे पूर्णपणे बाधित आमचं राखेमुळे झालेलं आहे.
बावीस.
तरी महानिर्मिती कंपनी आमचं हे क्षेत्र मोफत वापरत आहे. तरी ह्या महानिर्मिती कंपनीने आम्हा आमचा जो फसवणूक केलेली आहे आणि जे माझं क्षेत्रफळ मोफत वापरत आहे, हे मोफत न वापरता त्यांनी आम्हाला योग्य तो न्याय द्यावा. विनंती माझी साहेब, आम्ही वरणगावकर आम्ही वरणगावकर तर आम्ही सुशिक्षित बेरोजगार अ, रणासाठी न्याय मागायला आलो. आमच्या शेतीकडे पडीत झालेलं साहेब, तर आपण आमच्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि आपण हे आमचं क्षेत्रफळ मोफत वापरत आहे. आमचं साहेब शेत शेत पडीत केलं साहेब आपण ना, आम्ही आमची उपजीविका कशी करावी? आपण आम्हाला न्याय देत नाही, नोकऱ्या देत नाही साहेब. आमच्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल करले साहेब. आपल्याला थोडंफार कळकळीची विनंती माझी, हे आमचं होणार तरी नुकसान थांबावं, जेणेकरून आम्ही शेतकरी इकडे पोट भरू. साहेब, आमच्या जमिनी पडीत करून टाकल्या पण साहेब पाहू जा, दीड एकर क्षेत्र मोफत वापरताय आपण महानिर्मिती कंपनी. हा प्रश्न कुठे न कुठे उपस्थित झालेला आहे.